सर्वांना माझा प्रेमपूर्वक आदरपूर्वक नमस्कार मी अमोल साहेबराव शिंदे शारदा संस्कृत क्लासेस लातूर येता आठवी नववी दहावी स्टेट बोर्ड तसेच येता सहावी ते दहावीपर्यंत पर्यंत बी पर्यंत सीबीएसई बोर्ड किंवा जे कोणी संस्कृत हा विषय खूप चांगल्या प्रकारे शिकू इच्छितात त्यांच्यासाठी आज आपल्यासमोर संख्या हे प्रकरण मी सादर करत आहे <coughs> मम नाम शिंदे अमोल अजे छा जतभाषा अध्ययनं इच्छन्ति तेषां कृते संख्या तेषाम् उच्चारण कथं करणीयं तथा च कथं कथा एतस्य एकशन अधुना अहम करोमि शारदा संस्कृत क्लासेस नामना विशेषवर्ग लातूर नगरे त्रयः सप्तदशवर्षानि अतीतानि अहम् स्वीकरोमि संख्याः सर्वे ध्यानेन श्रुणवन्तु एकम् द्वे त्रिणि चतुरी पञ्च षट सप्त अष्ट नव दश एकादश द्वादश त्रयोदश चतुर्दश पञ्चदश षोडश सप्तदश अष्टादश नवदश विंशतिः एकविंशतिः द्वाविंशतिः त्रयोविंशतिः चतुर्विंशतिः पञ्चविंशतिः षड्विंशतिः सप्तविंशतिः अष्टाविंशतिः नवविंशतिः त्रिंशत्

पञ्चचत्वारिंशत् षट् चत्वारिंशत् सप्तचत्वारिंशत् अष्टचत्वारिंशत् नवचत्वारिंशत् पञ्चाशत् यदि कोपी छात्रः मम समीपे विशेषवर्गार्थम् आग आगन्तुम् इच्छति चेत् मम दूरध्वनिक्रमाङ्कः वर्तते अठ्याण्णव दोनशेवीस् पञ्चान्नोसात्शे साठः नैन एट डबल टू झिरो नैन सेवन सिक्स झिरो नव अष्ट द्वे द्वे शुन्य, नव दो सप्त षड शून्य धन्यवाद